नमस्कार, sarita's kitchen marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पालकपासून सात ते आठ दिवस टिकणारा सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी, दुपारच्या रात्रीच्या जेवणामध्ये किंवा बाहेर लांबच्या प्रवासासाठी निघाला असाल, कधीही बनवू शकता. झटपट बनवून तयार होतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये दीड ग्लास पाणी घालायचं. आता हे कढईमध्ये घातलेलं पाणी आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही, फक्त हे पाणी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी गरम होतंय तोपर्यंत इथे मी एक मूठभर पालक एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला होता, चाळणीमध्ये काढला आहे. म्हणजे यामधलं जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते पूर्णपणे निघून जाईल. आणि तुम्हाला मुलंसुद्धा आवडीने खातील अशा पालकपासून बनवलेल्या रेसिपीज हव्या असतील तर मला कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. तर इथे पाणीसुद्धा तुम्ही पाहू शकता छान कडकडीत गरम झालं आहे. पाण्याला मी उकळी काढली नाहीये. त्यानंतर आता यामध्ये आपण जो पालक स्वच्छ धुवून घेतला होता तो घालायचा. चमच्याने अशा पद्धतीने थोडासा पाण्यामध्ये प्रेस करायचा आणि फक्त एक दोन ते तीन मिनटं हा पालक पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटापेक्षा जास्त हा पालक पाण्यामध्ये ठेवायचा नाही. दोन ते तीन मिनटं झाली की लगेच पाण्यामधून काढून घ्यायचा. तर इथे एक दोन ते तीन मिनटं झाले आहेत. पालक तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा क्वांटिटी कमी झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा पालक आहे तो आपण पुन्हा एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात. म्हणजे यामध्ये पुन्हा जे काही एक्स्ट्रा पाणी आहे ते सर्व निघून जाईल. तर इथे सर्व पालक मी चाळणीमध्ये काढून घेतला आहे. आता हा पालक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे हा पालक मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. तुम्ही पाहू शकता हात लावल्यानंतर हाताला अजिबात चटका बसत नाहीये. त्यानंतर आता मी या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपण काही साहित्य घालूयात. त्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे. या ठिकाणी हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्यानुसार कमी जास्त वापरू शकता आणि इथे मी घेतलेली हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी जास्त वापरली आहे. त्यासोबतच यामध्ये आपण जो पालक शिजवून घेतला होता तो घालायचा. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्यसुद्धा मी याच स्टेपला घालून घेणार आहे. त्यामध्ये एक चमचा बडीशेप. हा पदार्थ बनवताना बडीशेप तुम्ही नक्की घालून बघा, पदार्थाची चव भन्नाट लागते. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर. या ठिकाणी पावडर मसालेसुद्धा मी यामध्येच घालणार आहे. एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. मिरची पावडर तिखटाला कमी आहे, पण जर तुम्हाला नसेल घालायची, स्किप केली तरी चालेल. आणि त्याचसोबत यामध्ये पाव चमचा हिंग घालायची.
बऱ्याच वेळा काय होतं, पावडर मसाले आपण पिठामध्ये वापरले किंवा जे जिरे आणि बडीशेप आहे ते आपण पिठामध्ये वापरले की आपण चपाती पुरी जे काही लाटून घेतो ना ते फाटतं आणि व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे सर्व साहित्य, पावडर मसाले किंवा खडे मसाले मी यासोबतच वाटून घेतले आहेत. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून मी छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी यामध्ये वाटून घेताना एक दोन चमचे पाण्याचा वापर केला होता. तर इथे छान अशी पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये आपल्या किचनमध्ये जी वाटी असते त्या वाटीने दीड वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं. या ठिकाणी साहित्य मोजून घेण्यासाठी तुम्ही किचनमधली एखादी वाटी किंवा मेजरिंग कपचा वापर करू शकता. त्यानंतर आता यामध्ये तीन चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातलं की हा पदार्थ जास्त तेलकट होत नाही किंवा त्यामध्ये तेल शोषलं जात नाही. त्यानंतर यामध्ये ज्या चमच्याने बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच चमच्याने दोन चमचे रवा घालायचा. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो अशा पद्धतीने हातावरती घेऊन चुरून यामध्ये घालायचा. तर या ठिकाणी रवा घातल्यामुळे हा पदार्थ छान खुसखुशीत होतो आणि रव्यामुळे सुद्धा यामध्ये जास्त प्रमाणात तेल शोषलं जात नाही. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तर तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेलाचा वापरसुद्धा करू शकता, पण तूप घातलं की पदार्थाची चव वाढते, त्याचप्रमाणे पदार्थ छान खुसखुशीत मऊसूत तयार होतो आणि पदार्थामध्ये जास्त तेल शोषलं जात नाही. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये घालून घेतले. सोबतच चवीनुसार किंवा एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये जे तूप घातलं आहे ना ते सर्व पिठामध्ये एकसारखं मिक्स झालं पाहिजे. त्यामुळे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याच पद्धतीने हाताने चोळून हे तूप पूर्ण पिठामध्ये किंवा आपण जे यामध्ये साहित्य घातले त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतले. तुम्ही पाहू शकता हलक्या हाताने सुद्धा पिठाची मूठ अगदी सहज वळली जातीये. त्यानंतर आता यामध्ये आपण जी पालकची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट यामध्ये घालायची. तर या ठिकाणी तुम्ही हा पदार्थ मी जसा सांगितला आहे त्या पद्धतीने बनवलात तर शंभर टक्के परफेक्ट बनेल आणि एक सात ते आठ दिवस आहे असा छान राहील. तर इथे तयार केलेली सर्व पालकची पेस्ट मी पिठामध्ये घालून घेतली आहे. आता यामध्ये एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता सर्वात आधी हे जे पीठ आहे ते तयार करून घेतलेल्या पालकच्या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचं. पालक आपण आधी शिजवून घेतला होता त्यामुळे त्यामध्ये थोडंफार पाणी होतं. त्याचसोबत सर्व साहित्य वाटून घेताना एक दोन चमचे पाणी मी त्यामध्ये आणखी घातलं होतं.
त्यामुळे सुरुवातीला जी पालकची पेस्ट आहे त्यामध्ये बसेल एवढं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर लागलंच तर थोडंसं म्हणजे एक ते दोन चमचे पाणी वरून वापरून हे पीठ मळून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता मी सुद्धा फक्त दोन चमचे पाण्याचा वापर केला आहे. एक दोन चमचेच पाणी यामध्ये घालायचं आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं. आपण चपातीसाठी पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी तयार केलेली पालकची पेस्ट आणि त्यासोबत फक्त दोन चमचे पाण्याचा वापर करून छान घट्टसर असा गोळा तयार करून घेतला आहे. त्यानंतर आता याच्यावरती वरून थोडंसं तेल सोडायचं. तेल लावल्यानंतर पुन्हा एक अर्धा मिनिटभर हे पीठ छान असं मळून घ्यायचं आणि इथे आपला परफेक्ट असा पिठाचा गोळा बनून तयार झाला आहे. तुम्ही या मळून घेतलेल्या पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता, त्याचप्रमाणे रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनटं हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. दहा जर तुम्हाला गडबड असेल तर पीठ मळून घेतल्यानंतर लगेच तुम्ही हा पदार्थ बनवू शकता, पण शक्यतो दहा मिनटं पीठ छान भिजवून घ्या. तर इथे दहा मिनटं झाले आहेत, पीठसुद्धा छान भिजले. आपण यामध्ये रवासुद्धा घातला होता, त्यामुळे पीठ मळल्यानंतर रवा फुलला आहे. त्यामुळे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, पहिल्यापेक्षा थोडंसं आणखी घट्टसर हे पीठ झालं आहे. आता हे पीठ पुन्हा एकदा एक दोन मिनटं छान असं मळून घ्यायचं. पीठ मळताना तुम्ही पाहू शकता अजिबात हाताला चिटकत नाहीये, म्हणजे परफेक्ट असं पीठ आपलं तयार झालंय. आता या मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ घ्यायचं आणि पेढ्यासारखे गोळे तयार करून घ्यायचे. एका वेळी सर्व पिठाचे गोळे तुम्ही तयार करून घेतले तरी चालतील किंवा एका वेळी दोन ते तीन गोळे बनवायचे आणि त्यानंतर आपण या ठिकाणी ज्या मस्त खमंग खुसखुशीत आणि चटपटीत पालकपुऱ्या बनवतोय त्या बनवून घेऊ शकता. तर इथे मी सुद्धा दोनच गोळे बनवून घेतले आहेत. आता ही पुरी लाटून घेताना तुम्ही पीठ लावून सुद्धा लाटून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने तेलावरती लाटून घेऊ शकता. तर इथे मी एक चॉपिंग बोर्ड घेतला आहे, तुम्ही पोळपाट घेऊ शकता किंवा किचनचा जो सरफेस असतो त्यावरतीही पुरी लाटून घेऊ शकता. पण पुरी लाटून घेण्याआधी सरफेस असो किंवा चॉपिंग बोर्ड किंवा पोळपाट त्यावरती थोडंसं तेल सोडायचं आणि त्यानंतरच पुरी लाटून घ्यायची. लाटण्याला सुद्धा तेल लावायचं आणि पुरीचा जो गोळा आहे त्याला सुद्धा तेल लावायचं आणि तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मध्यम जाडसर अशी याची पुरी लाटून घ्यायची. जर तुम्हाला तेल लावून पुरी लाटता येत नसेल तर तुम्ही पीठ लावून लाटली तरी चालेल, काहीसुद्धा फरक पडत नाही. तर इथे मध्यम जाडसर अशी पुरी मी लाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता पुरी मी जास्त पातळ लाटली नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक पुरी लाटून दाखवते. तर इथे एक पुरी लाटून झाली की पुन्हा कटिंग बोर्डवरती थोडंसं तेल लावायचं. तेल लावल्यानंतर तयार केलेला गोळा घ्यायचा, गोळ्यावरती सुद्धा तेल लावायचं, लाटण्याला तेल लावायचं आणि मध्यम जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची.
तेल लावून पुरी जर लाटता येत नसेल तर जसं मी सुरुवातीला दाखवलं, गोळा घेतल्यानंतर हातानेच तो थोडासा पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर पुरी लाटून घ्यायची, एकदम परफेक्ट जमेल. तर इथे दुसरी पुरीसुद्धा मध्यम जाडसर अशी मी लाटून घेतली आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्या मी लाटून घेणार आहे आणि त्यानंतर लगेच तळून घ्यायच्या. तुम्ही एका वेळी दोन ते तीन पुऱ्या लाटू शकता, त्यानंतर तळू शकता, पण शक्यतो सर्व पुऱ्या लाटून घ्या आणि एकत्रच तळा. तर इथे मी तीन पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आता या पुऱ्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर पुरी तळून घेण्यासाठी मी गॅसवरती आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाचा एक गोळा तेलामध्ये सोडला की लगेच वरती आलाय. याच टेम्परेचरचं म्हणजे एकदम कडकडीत असं हे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि यामध्ये लाटून घेतलेली पुरी सोडायची. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर जोपर्यंत पुरी तळून वरच्या बाजूला येत नाही तोपर्यंत चमच्यानी किंवा झाऱ्यानी हलवायची नाही. पुरी वरती आली की जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने पुरीच्या वरच्या बाजूला झाऱ्यानी तेल सोडायचं. आणि इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट पुरी तयार झाली आहे, एकदम छान टम्म फुगली आहे. अलटीपलटी करत ही पुरी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. आता या ठिकाणी ही पुरी तळून घेताना तुम्ही डार्क सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊ शकता किंवा हलकासा सोनेरी किंवा लालसर रंग आला तोपर्यंतच तळून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी छान सोनेरी रंग येईपर्यंत ही पुरी तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पुरी छान टम्म फुगलेली आहे, सोनेरी रंग आला आहे आणि विशेष म्हणजे ही पुरी एक ते दीड तास आहे अशी टम्म फुगलेली राहते. आता याच पद्धतीने दुसरी पुरीसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. तर त्यासाठी लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडायची. पुरी खालच्या बाजूनी तळून वर आली की त्यानंतरच झाऱ्यानी त्याच्यावरती तेल सोडायचं आणि पाहू शकता एकदम छान काही सेकंदातच पुरी टम्म फुगतीये. आता जसं मी आधी तळून घेतली पुरी छान सोनेरी रंग येईपर्यंत त्याच पद्धतीने अलटीपलटी करत तळून घ्यायची. तर इथे सुद्धा पुरी छान सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी मी तळून घेतली आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्यासुद्धा लाटून घेऊयात आणि तळून घेऊयात. पुरी तळून घेताना गॅसचा फ्लेम मोठाच ठेवा. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व पुऱ्या मी छान अशा तळून घेतल्या आहेत. पुरी पाहू शकता तुम्ही छान टम्म फुगली आहे आणि या पुऱ्या बनवून अर्धा तास झाला आहे, कारण मी फोटो वगैरे काढत होते. त्याचप्रमाणे आता ही पुरी तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा एखाद्या भाजीसोबत सर्व करू शकता. काहीही नसेल तरी चालेल, आपण यामध्ये भरपूर मसाले घातले आहेत त्यामुळे ही पुरी अशीच खायला सुद्धा अप्रतिम लागते.
पुरी मी तुम्हाला हातावरती चोळून दाखवते, तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट झाली नाहीये. सोबतच आतून सुद्धा पुरी पाहू शकता तुम्ही, एकदम छान पातळ आहे. आणि ही palak Puri सात ते आठ दिवस आहे अशी छान टिकते. तुम्ही बाहेर प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. त्याचप्रमाणे दह्यासोबत किंवा टोमॅटो केचपसुद्धा ही पुरी इतकी जबरदस्त लागते की मुलंसुद्धा मागून मागून खातील. मुलं जर पालेभाज्या किंवा पालक खात नसतील ना तर त्यांच्यासाठी ही पुरी एकदा नक्की बनवून पहा. मुलांनाच नाही घरच्या मोठ्यांनासुद्धा नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.